प्राण जय जती बक्षाट विजय सो प्राण जय जती बक्षाट विजय सो अपना बिनो बचो पडो अपना बिनो बचो पडो अपना बिनो बचो पडो कर्ज बाहीन निराहित पयले मेलात पयले निराहित पयले नाना इतो बक्षाटा प्राण जय जती बक्षाटा विजय सो जय बोलो जय जती बक्षाटा विजय सो आमचे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माने बच्चूभाऊ कोळी यांनी राज्यभर एक आंदोलन दिलेलं आहे राज्याला शेतकऱ्यांची कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं पण ते पाळलं गेले नाहीये शेतकऱ्याला हमीभाव मिळावा दुसरी गोष्ट दिव्यांग आमच्या बांधवांना सहा हजार जे वेतन आहे ते वाढवून मिळावं आणि शेतकऱ्यांचं जे कापणी बसून ते पेरणीपर्यंत सगळा खर्च वगैरे मधून बसावा ह्या सगळ्या मागण्यासाठी एक राज्यभर आंदोलन छेडलेलं आहे त्याचा भाग म्हणून राजधानी सातारामधून पावनभूमीतून या छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आंदोलनाला सुरुवात केली आहे जोपर्यंत आमच्या ह्या सगळ्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मागण्या हटणार नाही यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन प्रहार जनते पक्षावरूनच छेडण्यात येईल ते मान्य बच्चू भाऊ कडू यांनी महाराष्ट्रभर पुकारलेलं आंदोलन आज या साताराच्या भूमीत आम्ही यलगाव पुकारतोय आणि इथल्या सगळ्या पालकमंत्र्यासह सगळ्या नेत्यांना ही विनंती आहे की आपण जो कर्जमाफीचा जो मुद्दा इलेक्शनच्या अगोदर घेतला होता तो पूर्ण करावा आणि शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी द्यावी म्हणून आम्ही ही लढाईला सुरुवात केलेली आहे